नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. एलईडी टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
कवठे महांकाळ पोलिसांच्या वतीने वॉक फॉर युनिटी, नागरिकांसह अनेकांचा सहभाग. कवठे महांकाळ पोलिसांच्या वतीने प्रथमच वॉक फॉर युनिटी. सांगलीच्या कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक प्रवीणकुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सकाळी पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंती निमित्ताने वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये कवठे महांकाळ पोलीस ठाण्याकडील पाच पोलीस अधिकारी, 25 अंमलदार, पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, व्यापारी असोसिएशन, महिला जायंट्स ग्रुप सहभागी झाले होते. पोलीस ठाणे ते म्हसोबा गेट, देशिंग कॉर्नर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, थबडेवाडी चौक, जुने बस स्थानक ते महाकाली साखर कारखाना व परत पोलीस ठाणे अशी फेरी काढण्यात आली. कवठे महांकाळ पोलीस ठाण्यामार्फत वॉक फॉर युनिटी प्रथमच आयोजित करण्यात आली होती. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर, कवठे महांकाळ.